नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत खासदार प्रणिती शिंदेना दुसऱ्या क्रमांकाचे मतधिक्य देणाऱ्या पंढरपूर मंगवेडा तालुक्यात रेल्वे पाणी पीक विमा घरकुळ या प्रश्नावर लोकांच्या अपेक्षा वाढल्या असून त्याची पूर्तता करण्याचे आव्हान त्यांच्यासमोर राहणार आहे त्याच पार्श्वभूमीवर दोन खासदारांनी या मतदारसंघात मूळ प्रश्नाकडे गांभीर्याने पाहिले नाही त्याचीच दखल घेत आज नूतन खासदार प्रणितताई सुशीलकुमार शिंदे आणि पंढरपूर मंगळ्याचे युवक नेते दादा बालके यांनी कासेगाव खर्डी गादेगाव या ठिकाणी गावभेट करत ग्राम त्यांच्या समस्या जाणून घेतल्या यावेळी युवक नेते भगीरथ भालके यांनी आपल्या हक्काचा लोकप्रतिनिधी कसा असावा याची व्याख्या सांगत नाव न घेता विद्यमान आमदार समाधान अवताडे यांच्यावर टीका केली तसेच आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये आपल्या हक्काचा लोकप्रतिनिधी निवडून द्या अशी साथ भगीरथ भालके यांनी गादीगाव येथील ग्रामस्थांना घातली तर पाहूया काय म्हणाले ते आपण अगोदरच्या सगळ्या मान्यवरांनी बोलताना आपली समस्या असेल गांधीगावच्या मताधिक्यात आपल्या बोलण्यातून त्या ठिकाणी दाखवून देऊ बावीसशे त्र्याऐंशीहून मताचं त्या ठिकाणी लीड देऊन काँग्रेसचा विचार असेल महात्मा गांधीजींच्या पदस्पर्शानं पावन झालेलं की गांधेगाव आणि ती विचार त्यांनी आदरणीय शिंदेसाहेब असतील नाना असतील किंवा त्यानंतर आदरणीय लोकसभेच्या माध्यमातून ताईंच्या पाठीमागत बावीसशे त्र्याऐंशी मताधिक्य त्या ठिकाणी देऊन आपल्या विजयामध्ये दे। खालीचा वाटा उचलण्याची भूमिका जबाबदारी इथल्या तमाम वडीलधाऱ्यांनी प्रमुख पदाधिकाऱ्यांनी माता भगिनी पार पाडली त्याबद्दल अंतकरणपूर्वक मी आपल्या सर्वांच मनापासून आभार या ठिकाणी साई <प्राँगारी> निवेदन असतील मागणी एवढी आहे कारण गेल्या दहा वर्षाचा बॅकलॉग असेल आम्ही खासदार कसा असतो हे दहा वर्ष कुणीच या ठिकल्या वडील जागेने सर्वसामान्य जनतेने बघितलं नाही आणि म्हणून आपल्या हाताचा माणूस निवडून गेल्यानंतर आणि तुम्ही सुद्धा मतदानाचा आशीर्वाद मागत असताना या गावात गे दोन दोन वेळा येऊन गेला आणि सांगितलं होतं तुमच्या समस्या आणि अडचणी सोडवण्यासाठी मी तुमच्या गावापर्यंत येईल चार जून निकाल लागला पंधरा दिवसाच्या आत तुम्ही समस्या अडचणी सोडवण्यासाठी गावापर्यंत येऊन प्रत्यक्ष वैयक्तिकरित्या प्रत्येकाची अडचण समजून घेऊन समस्या सोडवण्याची जबाबदारी स्वीकारली आणि आम्हाला या गोष्टीचा आनंद आहे की आपला प्रतिनिधी निवडल्यानंतर कशा पद्धतीनं आपल्या आडी अडचणीमध्ये सुख दुःखामध्ये सहभागी होतो हे आपल्याला समोरासमोर या ठिकाणी उदाहरण बघायला मिळालेलं आहे इथल्या अनेकांनी वैयक्तिक असतील सार्वजनिक स्वरूपातले रस्त्याचे प्रश्न मांडले काही या भागात पूर्वी लाईटचा अनेक आसर त्या ठिकाणी गाव घेतलेला आलं की लाईटच्या बाबतीत सब स्टेशन नव्हतं त्यामुळे कमी दाबाची लाईट असेल टिपी चढणं ह्या अनेक शेतकऱ्यांचे प्रश्न यापूर्वी असायचे परंतु लोकप्रतिनिधी म्हणून नाना असतील किंवा अदरणी शिंदेसाहेबांनी त्यांच्या फंडातून असेल खाजगी मदतीतून तेतीस किवीचं सबस्टेशन जेव्हापासून त्या ठिकाणी उभा राहिलं तेव्हापासून दादेगावच्या ला बऱ्यापैकी लाईटचा त्या ठिकाणी प्रश्न भेटला लाईटचा सोडवला पण <पाँगा> ज्या अतिशय जिव्हाळ्याचा या ठिकाणी ती तीन डी पाण्याची अडचण असेल सात फाट्याचा त्या ठिकाणी पाणी सोडून उजरीला सात फाट्याचा पाण्याचा प्रश्न असेल उजरीला पाणी आल्यानंतर ओढ्याचा जो फॉर्म भरून घेऊन जर त्या ठिकाणी ओढ्याला पाणी सोडलं तर अनेक शेतकऱ्यांच्या त्या ठिकाणी पिण्याची पाणी असेल शेतीच्या पाण्याच्या बाबतीतल्या समस्या त्या ठिकाणी सुटणार आहे माहिनर्चा सव्वीचा फाटा तर आणखी या ठिकाणी ना दुरुस्त आहे पण तो दुरुस्त झाला तर आमच्या शेतकऱ्यांना दिलासा कारण लाईट आणि पाणी ह्या दोन गोष्टीची पूर्तता लोकप्रतिनिधी अधिकाऱ्यांनी एकमताने जर त्या ठिकाणी ह्या सोडवणूक केली तर शेतकऱ्याला याच्यापेक्षा दोष कोणत्या गोष्टीची अडचण असण्याचं कोणतीही त्या ठिकाणी गरज नाही आता गणेशराव सांगितलं संजय गांधी निराधार योजनेच ज्या ठिकाणी पैसे मिळत होते ते सर्वसामान्य कुटुंबाला मिळायचे बंद झाले आणि जो त्या ठिकाणी आधार देण्याचं काम काँग्रेसच्या सरकारच्या विचारापासूनच होत ते त्या ठिकाणी काही चुकीची मंडळी बसल्यानंतर कशा पद्धतीनं त्या ठिकाणी चुकीच्या गोष्टी घालतात आणि म्हणून चुकीच्या गोष्टी कायम स्वरूपी बाजूला करण्याचं काम या गावातल्या वडील वडीलधाऱ्यांनी त्या ठिकाणी केलेला आहे मग दोन हजार चौदाला असेल दोन हजार एकोणीसला शिंदे साहेबांना लोकसभेत असेल किंवा त्या ठिकाणी नाना विधानसभेत मताधिक्य देण्याची भूमिका त्या ठिकाणी पार पाडली बंधू आणि म्हणून हीच भूमिका सोडवत असताना या तीटीच्या पाण्यासाठी इथले सगळे शेतकरी काही त्या ठिकाणी उपोषणाला बसले होते परंतु लोकप्रतिनिधींनी जागरूकपणे त्यांचा आधार देणं धीर देणं त्यांच्या समस्याला त्या ठिकाणी कुंकर घालणं हे कुठंतर अपेक्षित असताना जाणून बुजून त्या ठिकाणी दुर्लक्ष करणं काही मंडळींच्याकडून त्या ठिकाणी सुरुवात आणि म्हणून या गादेव घरातल्या इथल्या वडीलधाऱ्यांना तरुण साकऱ्यांना मला आवर्जून सांगायचा आपल्या हक्काचा सा विचाराचा त्याच आपण आल्यानंतर आपल्या लोकप्रतिनिधीला हाताला धरून जर तुम्ही काम करणार असेल तर त्या ठिकाणी आपण भविष्य काळात चांगल्या आपल्या सुरीच्या त्या ठिकाणी गोष्टी करणार आहे आणि म्हणून या गोष्टी सोडवण्यासाठी तिथून पुढच्या काळात जागरूकतेनं आज मोठ मताधिक्य जर एकूण झालेलं मतदान आणि त्यामधल्या बावीसशे त्र्याऐंशी मताचे जर आघाडीचं पर्सेंटेज बघितलं तर या गादीलावनी अतिशय क्रांतिकारी मतदानाचा आशीर्वाद देऊन ता ताईंच्या विजयामध्ये मतदानामध्ये वाटा या ठिकाणी घेतलेला आहे आणि म्हणून त्याच पद्धतीचा आशीर्वाद आता अगोदरच्या अनेक लोकांनी त्या ठिकाणी बोलताना सांगितलं आपल्या हक्काचा माणूस असल्यानंतर गेलेलं पाणी तिथं त्या ठिकाणी मग तुम्ही बघितलंय सोनकेच्या तलावावरती येऊन आवाज उठवल्यानंतर महागारी गेलेलं पाणी असेल किंवा उजनीचं परत गेलेलं पाणी देखील सोडवणं हा लोकप्रतिनिधी आपला असल्यानंतर आपण त्या ठिकाणी बघितलेला आहे आज गाव टेंडीच्या माध्यमातून काशीगाव असेल खरेदी करून आम्ही कासेगावला आलो उजनी असेल भाटगरच्या पाण्यासाठी काही ज्यावेळी आम्हाला शेतकऱ्यांना गरज नव्हती म्हणजे तिथल्या शेतकऱ्यांनी देखील आपल्याला सांगितलं जानेवारी महिन्यात आमच्याकडे पाण्याची पातळी चांगली असताना आम्हाला गरज असताना पाणी सोडलं मात्र ज्यावेळी आम्हाला मार्च आणि एप्रिल मध्ये पाण्याची शेतकऱ्याला गरज असताना कुणी त्या ठिकाणी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करण्याचं काम लोकप्रतिनिधींच्याकडून त्या ठिकाणी झालं मात्र पाण्याच्या पाया आम्हाला तीन दिल्या मात्र सहा सात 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 पाण्याचं त्या ठिकाणी बिलं आकारण्याचं काम जास्त इथल्या मंडळींनी केलं की आम्ही अर्ज भरल्यामुळं पाणी तर सोडलंच नाही परंतु त्या सोडलं असा आधारित धरून त्या ठिकाणी आम्हाला ती बिल आकारण्याचं बाप त्या ठिकाणी इकडून प्रशासनाकडून होत आहे आणि म्हणून जर आपण त्यामध्ये लक्ष देऊन भविष्य काळात आमच्या शेतकऱ्याला जिथं त्या ठिकाणी गरज आहे तिथं ताई नक्कीच आपण आवाज उठवल्याशिवाय राहणार आहे तीन चार महिन्याचा कालावधी आहे तीन चार महिन्यांच्या कालावधीनंतर या तिथल्या वडील तमाम वडील झाऱ्यांचा तरुण साखाऱ्यांचा आशीर्वाद घेऊन महाराज बरोबर ना आशीर्वाद घेऊन तुमच्या सोबत भांड्याला मी देखील ताई त्या ठिकाणी तुमच्यासोबत असताना आणि म्हणून पुन्हा तिथल्या वडील झाऱ्यांना तमाम माता भगिनींना आणि तरुण साखाऱ्यांना आव्हान आणि विनंती करतो आपल्या विचाराचा हक्काचा आणि आपल्या काय कायमस्वरूपी अडचणीत येणारा चुकत असलं तर हाताला धरून कानाला धरून बसवण्याची जबाबदारी तुमच्यात आहे एखाद्याला विजयाच्या ठिकाणी घेऊन जात असताना चुकीचं झालं तर पराभवाच्या याच्यात सुद्धा देण्याची धबक लोकशाहीच्या माध्यमातून तुमच्या आमच्या सगळ्यांच्या हातात आहे आणि काळात चांगल्याच्या पाठीमागे तुम्ही खंबीरपणे उभं राहणं हे आजपर्यंत दोन हजार नऊ चौदा एकोणीस आणि त्यानंतर झालेल्या पोटनिवडणुकीत सुद्धा हिच्या तमाम वडीलधारी मायबाब जयंतीने दाखवून दिलेला आहे तीच भूमिका इथून पुढच्या काळात देखील आपण पार पाडा एवढीच विनंती या निमित्तानं त्या ठिकाणी करतो आणि जो ताईने आपल्याला दिलेला शब्द होता की तुमच्या गावापर्यंत येऊन अधिकारी वर्गाला सोबत घेऊन त्या ठिकाणी ज्या ताबडतोब जागेवरती सुटणाऱ्या गोष्टी आहेत ते सोडवण्याची जबाबदारी तुमचा खासदार तुमचा प्रतिनिधी त्या ठिकाणी झाल्यानंतर होऊ शकते त्याचं मोठं उदाहरण या ठिकाणी निकाल लागल्यानंतर पंधरा दिवसाच्या आज तुमच्यापर्यंत आहे आज नित शिरडोलचे कोकळीचे या ठिकाणी ग्रामस्थ निवेदन देण्यासाठी आलेले आहेत आज जरी या ठिकाणी काशीगाव खर्डी आणि आता त्या ठिकाणी गांदेगाव असेल यानंतर आम्ही आंधळगाव लक्ष्मी दहिवुडे आणि मारापूरला या ताईंच्या गावभेटीचा दौरा परंतु राहिलेल्या आपल्या सगळ्या गावापर्यंत साई आपल्या समस्या अडचणी सोडवण्यासाठी आपलं निवेदन स्वीकारण्यासाठी आपल्या गावापर्यंत त्या ठिकाणी येणार आहे आणि म्हणून त्याच बाबतीत आपला त्या ठिकाणी जागृत उमेदवार भविष्यकाळात नक्कीच लोकसभेच्या माध्यमातून आमच्या बाळासाहेबांनी सांगितलेल्या पद्धतीनं मराठा समाजाचं आरक्षण असेल धनगर समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीतला प्रश्न असेल दूध धंद्याच्या वरती जी चाललेली शेतकऱ्यांची हालापेस्त असेल शेतकऱ्यांच्या वरती लोकसंख्ये त्या ठिकाणी संसदेत आवाज उठतील यामध्ये तुमच्या आमच्या मनामध्ये कोणाच्याही त्या ठिकाणी तुम्ही मात्र शंका नाही तो उद्भवाही आपल्या सर्वांच्या वतीनं विनंती करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करून मी माझं बरोबर थांबवतो धन्यवाद जय हिंद जय भारत